पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास बालाजी अमाईन्सच्या वतीनं सी एस आर अंतर्गत आयशर कंपनीची एक्केचाळीस सीटर स्टाफ बस भेट देण्यात आली.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्रकाश महानवर यांनी विद्यापीठातील कर्मचारी, विद्यार्थी, शिक्षक आणि पालक अशा सुमारे सहाशे ते आठशे लोकांना विद्यापीठाला कामानिमित्त दुचाकी वाहनातून किंवा प्रवासी रिक्षा यासारख्या वाहनातून सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरून जीव धोक्यात घालून यावं लागतं. या सर्वांना दररोज विद्यापीठाला येण्यास त्रास होऊ नये यासाठी बालाजी अमाईन्सचं संचालक मंडळ आणि व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांच्याकडं एक्केचाळीस सीटर बसची मागणी केली होती. व्यवस्थापकीय संचालक मंडळाच्या वतीनं एक्केचाळीस seater Eicher Skyline staff bus दोन हजार नव्वद ही विद्यापीठाला देण्यात आली. या बसचा चावी प्रदान कार्यक्रम विद्यापीठाच्या सभागृहात नुकताच पार पडला. याप्रसंगी बालाजी अमाईन्सचे जनरल मॅनेजर गोविंद मेंचके यांच्या हस्ते विद्यापीठाचे कुलगुरू प्रकाश महानवर यांच्याकडे बसची चावी प्रदान करण्यात आली. तसंच कुलगुरूंच्या हस्ते बसची पूजा करून श्रीफळ वाढवण्यात आला. या कार्यक्रमाला बालाजी अमाईन्सचे सी एस आर विभाग प्रमुख मल्लीनाथ बिराजदार, जनरल मॅनेजर रवींद्र जिल्हा, डी जी एम विनय दुर्गम यांचा सत्कार कुलगुरू प्रकाश महानवर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आर एन डी टीमचे डॉक्टर लक्ष्मण अडसूळ, डॉक्टर महेश हुबळीकर आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, दत्तप्रसाद सांजेकर, डॉक्टर महेश हुबळीकर तसंच विद्यापीठातील सर्व विभाग प्रमुख, सर्व विभागातील शिक्षक, विद्यार्थी आणि स्टाफ उपस्थित होता.
करू, जेणेकरून या गोष्टी आपल्याला अवेलेबल होतील. त्यामुळं इथून पुढे आपल्याला मला वाटते ज्यावेळेस ज्या दिवशी या तीन बसेस आपल्या सेवेमध्ये हजर असतील तेव्हापासून आपल्या कॅम्पसमध्ये मोटरसायकल फ्री कॅम्पस करू. मी लगेच म्हणणार नाही फोर व्हीलर फ्री कॅम्पस करू, पण ॲटलिस्ट मोटरसायकल विरहित कॅम्पस करू, जेणेकरून आमच्या कर्मचाऱ्यांना, आमच्या विद्यार्थ्यांना जो काही धोका आहे तो थोड्या प्रमाणात आम्ही कमी करायचा प्रयत्न करू. त्यामुळं मी सगळ्यात सर्वप्रथम बालाजी अमाइन्स अमाइन्सला धन्यवाद देतो की त्यांनी आमची रिक्वेस्ट मान्य केली आणि रेड्डी साहेब आणि बिराजदार साहेब हे दोघे बसून या पर्टिक्युलर गोष्टीविषयी विचार केला आणि ते एवढ्या तत्परतेने, एवढ्या लवकर ही बस आपल्याला देऊ केली, त्याबद्दल सर आपल्या सर्वांचे आभार. मी मला वाटते काल किंवा परवा एक दोन दिवसापूर्वी रेड्डी साहेबांशी बोलत होतो. हे एवढ्यावर थांबलं, त्यांनी अगदी स्पष्ट सांगितलं, सर हे एवढ्यावर थांबलेलं नाहीये आणि याच्या पुढे जाऊन सुद्धा Balaji Amines would like to support university in many ways.